अनुसूचित जाती जमाती आरक्षणाच्या वर्गीकरण व क्रिमिलियरच्या विरोधात pusad बंद. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणात सर्वोच्च न्यायालयाने केलेले उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरची अट रद्द करण्याच्या मागणी करिता दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदला pusad तालुक्यातील विविध सामाजिक संघटना, राजकीय संघटना व अनुसूचित जाती जमाती समाज बांधवांनी उत्स्फूर्त पाठिंबा देत आपला निषेध व्यक्त केला. एक ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांनी सहा विरुद्ध एक मतांनी अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षण उपवर्गीकरण करण्याचा आणि क्रिमिलेयरची अट घालण्याचा निर्णय दिलेला आहे. तसेच आरक्षणाचा लाभ एकदा घेतल्यानंतर पुन्हा घेता येणार नाही असंही एका न्यायाधीशांनी नमूद केलंय. सामाजिक न्यायाच्या दृष्टीने आणि नैसर्गिक व्यापाच्या दृष्टीने वरील निर्णय हे अनुसूचित जाती जमातीच्या वर्गाच्या हिताच्या दृष्टीने अन्यायकारक आहेत. आरक्षणात आरक्षण आणि त्यात अ ब क ड चारमध्ये उपवर्गीकरण हे कोणत्याही दृष्टीने समर्थनीय नाही. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एक्केचाळीस व तीनशे बेचाळीसचे उल्लंघन करून राष्ट्रपतीच्या अधिकारात हस्तक्षेप तसेच कलम चौदा, पंधरा आणि सोळाचं उल्लंघन आहे, याचा आम्ही निषेध करतो व घेतलेला निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीकरता pusad शहरातील राजकीय पक्ष तथा सामाजिक संघटना व अनुसूचित जाती जमातीचे समाज बांधव, संविधानप्रेमी राजकीय संघटना मिळून संयुक्तरित्या pusad बंदला जाहीर पाठिंबा दर्शवलाय. या भारत बंदच्या निवेदनावर अनेक समाज बांधव तसेच राजकीय, सामाजिक व अनुसूचित जाती जमातीचे समाज तथा कर्मचारी बांधवांच्या स्वाक्षरी आहेत.